नोट बघा आपली किती जुनी आहे, कितीची आहे रे बघू. एक हजार रुपयाची नोट आहे. या नोटी आपल्या बंद झाली त्या दोन हजार बाराची नोट बघा. या हल्ली नोटी बघायला भेटत नाही, पण चुकून चुकून बरेच जणांनी ठेवल्या. या आता पोहोचलो आपले निलम ताईची इथं, मोठे ताईची इथं, दोघींची बाजूबाजूलाच घरात. नाव तरी कोणता यायला. चला आता त्यांचंच काम करायला आलो मी इथं. जसा मी पेज जशी मी पेज पिली लगेच मला आईने फोन केला की बाबा तिकडे जा, तिकडं थोडा काम आहे, तिचा काम बोलतं पहिले करून दे ना तिच्या घराबद्दल. आता सण येतील, गणपती येतील, पिठोरी येईन, तुझा सण येणारच आपल्या घरा, त्यामुळं तिचा काम बरं पहिले करून घेऊ दे. तर तुम्हाला दाखवता ह्यो सगळा सगळा संडासाचा पाणी आहे सगळा आपलेच दरवाजांशी राहते. नाही इथं गटारा नाही काहीच, फक्त बिल्डिंगी बांधायच्या, चाली बांधायच्या, पाणी जायला कोणची बी कोणची बी छाताना जाऊ दे ना कोणची बी दरवाजानं जाऊ दे, त्याला कोणालाच फरक पडत नाही. फक्त बांधायचं काम करायचा, बाकी दुसरा काहीच नाही. चला आता तुम्हाला दाखवता. यो बघा, यो एरिया सगळा संडासाचा पाणी येईन इथं. पावसाळ्यानं फक्त दरवाजांशी राहते, ना तर असा जात नाही लवकर. फक्त पावसाळ्यामध्ये आम्हाला त्रास जाम, दुनियाभरचा वास आपले घरा. ओ सेठ क्या बात है, I love you. हा हा बॅनर बरोबर पुसून घे, पगार देणार नाही. भरला का पुसत भरला पाटला,
पाणी तो बांबू लागलेला ना.
हा कसं आहे चिरलेला. ते या एंट्री मारू आपले घरान, ते आता काही होणार नाही. बाय सुगंध लय भारी येतं का बनवले? हा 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 तेव्हा आमच्या बाईला असं चटपटीत खायला लागतं. ते बनवतो बघा इकडं बघा, बाबा बाबा असं असल्यावर तिचं जरा पोट भरते. हे बघा आवरा जावाला. यो बाई ते बटाटा आहे का पनीर? पनीर हे असं खायला लागतं आमच्या बाईला. बघा शंभर ग्राम नुसतं काजूच टाकले ना. हा चला, अरे काम बाय त्याच करायला आल्या. हे बघा सगळा पाणी आपल्या दरवाजांच्या, या पाण्याशी आपण चालत जायला. सगळा घाणीचा पाणी, आणि इथं वास लय खतरनाक येते. घराणा बसन तरी कोण, घराणा म्हणजे बाहेर बसन तरी कोण, सगळी घराणंच असतात ना रे ओरिया. काय बाबू कसं आहे, बरं आहे का? लय दिवसानंतर. अरे इकडं काय बाबा काय चालली, कोण आहे?
काय नाही.
अरे बाबा चांगलीच गँग बसवली रे तुम्ही. काय हे लाल लाल डोलो डोलो लाल लाल दिसतात बाबा, मला वाटलं
चालले क्लासला आता चालले.
आता क्लासला नको.
चला मी पण चाललो. अजादाची भट्टीवर पोचलेला तर ईशा न्यायचा आपल्याला, रॅबिट न्यायचा म्हणजे इटांचं तुकडं बारीक बारीक ते न्यायचं. तर आता इथं येल्या पण काही माणसं अजून काही येली नाही, त्यांचीच वाट बघत इथं मी हा. चला आता घरान थोडा बघू, तिथं त्या काहीतरी लवली त्याला पण बघून येऊ. आणि इथला जो नजारा लय भारी, लय भारी म्हणजे लयच भारी, शुद्ध वातावरण, मस्त हिरवळ सगळीकडे पसरलेली आहे, त्यामुळे जाम भारी वाटतं. आणि आमच्या काही कोलेगावामध्ये काही याची फॅक्टरी नाही, केमिकल फॅक्टरी नाही आहे, त्यामुळे एकदम शुद्ध वातावरण इथं ह. तर आता आल्या चला या घराणा बघू आता आपण क ह ये असते काच नाही या ईशा हायवे झाले आणि पाच ते सहा वर्षामध्ये इथून हायवे जाणार हा. ही भट्टी आहे ना, थेट इथून हायवे जाणार असा, म्हणजे आपली घरादारा सगळी जाणार आहेत. या काही ह काही ना काकड्या बिकड्या काही येल्या गे काही लवली बरा, पण अजून काही येला नाही. म्हणजे हे बघा इथं येऊन याई खुरल्या पहिलेच. तर कुठं पळा तर मला बघून मला बघून घाबरायचं नाही बाई, मी कोणाला मारीत नाही, कोणाला काही बोलत नाही. या हे बघा यांच्या वाटतं काकऱ्या नेल्या वाटतं काढून. अरे एक औषध जरी दिस रे बाबा, बारीकशी बारीकशी जरा बरा वाटन औशी आवरे प्रेमाने इथपर्यंत नेल्या मी. सगळ्या पहिलेच वाटतं उपटून नेलेल्या, म्हणजे उपटून म्हणजे खुरून नेल्यान. कुठं काही दिसतंय का? काहीच नाही, एक पण दिसत नाही म्हणा. ताणं तर जामत खुरून नेल्या म्हणून काही नाही. पाणी याला अरे वा, आतमध्ये पाणी नाही पडत बिलकुल, काहीच पाणी नाही आतमध्ये. हे बघा चूल, हे बघा मस्त ठेवा बिवाला सगळा ते बनवलेला. आता ती जेली गावाला सगळी मस्त इटा लावल्या. हे साईडला ते चूल होती, चूल हा दोन चुली बनवल्या नाही त्या. आणि या साईडला झोपाला होता तो त्यांचा किचन. इकडं सामान ठेवायचा याच्यावर. चला बघू आपली माणसं आल्या का या. अरे वा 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 वा, काय नजारा समोरचा. ते बघा ते आपलं दोघं जण आले दिसला काय बघा, हातामध्ये घमेला घेऊन आले. त्यांना कवा बोलवलेला असा टाइम गेला मला रास लागेल. किती लांब आहो, बराच लांब आहो.
काकडी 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 काकडी. ह कर कॅमेरा काही ना दिसत एक पण नाही. चला आता लय लय लय.
कमी कमी बघ, असं बरोबर.
अरे जास्त एवढा उचलणार नाही तुला पाच किलो.
आता पाच किलो आहे, दहा किलो आहे, पन्नास किलो तर एकामध्ये.
मग काय दहा किलो वजन कर. बरोबर भरा बरोबर इकडून भर ना इकडून
बा दमलो रे. दुसरं पण आहे ना.
खाली पण करायचा अजून. चला या गाडी भरून आपण पोहोचलेलो आहोत. कुठं पोहोचल्या रे? बाईचे घर.
बोला.
हा ओलाव ओलाव ओलाव. आता यो ईशा कपडा सोडायचा जेणेकरून गाडी आतमधून ते साईडला जाण. चला उठा. लास्ट काम राहिलेला आपला. तर आता यो खाली करू ना लगेच गाडी इथं लावू ना आपली इको घेऊन घरा जाऊ. ओरा ओरा पटापट ओरा. लय मेहनत, लय म्हणजे लयच मेहनत. संध्याकाळचं वाजलं पावणे सहा वाजलं. तर आता मस्त जरा आलो घरा, फ्रेश झालो. थोडी अशी किसरी बाकी होती ती खाल्ली, जरा पोट जरा बरा वाटला. सकाळपासून काही खाला नव्हता, फक्त पेज पिलती ना म्हणून. तर आता चालल्या. ही आपली गाडी आहे, हिचा सायलेन्सर फाटले, हिला दाखवायची आहे. आणि कलर हे कलर मारायचा ना आपले काल्यादारी आहे त्याला घेतलेला आहे. तर बरं कलर पण आणून घेता. मग उद्या कसा होतो काम एकदम फायनल करून टाकीन ना. लवकर लवकर इथून ऑर्डरी पार्सल पोचवायच्यात. काय मग काम बरोबर नाही केला तर पैसा देणार नाही.
का बोलू, काम बरोबर ना नाही गाई येऊ कसं माहितीये का, बिगारी बोलले. आता मी बिगारी आहो, कलर आणून देतो याला.
<laughs> बिगारी.
मी बिगारी आहे बाबा आज.
चला चला या. चला या पोहोचलो गॅरेज मध्ये. इथं सायलेन्सर फाटले, आता इथं दाखवू, लगेच पुढे जायचा कलर आणायला तिकडे जाऊ. चला या लाव. बघा पहिल्यांदा आता परफेक्ट मॅच झालेला. इकडे इकडे लवकर. त्यांचा पण ऍक्सिडेंट मध्ये अंगठा तुटलेला आहे त्यांचा, थेट दोन तुकडा झाल्या. तो काही नाही बंद इच्छा. या आता आले हार्डवेअर मध्ये. बरं इच्छा कलर जाऊ, लगेच पुढे जायचा, सायलेन्सर लावा तिकडे जाऊ. चला या सगळा सामान घेतलेला आहे. काल आता आपला कस्टमर जिथं. चला रे लवकर. हा चला चला टाकू का. <laughs> पोहोचलो जे के मटेरियल्स मध्ये पोहोचलो. इथं सायलेन्सर प्रत्येक गाडीचं तुम्हाला बनवून भेटतील, जसं पाहिजे तसं इथं सायलेन्सर बनवून भेटतात. चला या दाखवता. इथं सायलेन्सरची कंपनी आहे. इथं तुम्ही आलं सोनारपाड्यामध्ये तर बोलवता जे के जे के सायलेन्सरवाला. कोण पण लगेच सांगशील सेम हायवेला लागूनच आहे सायलेन्सर. प्रत्येक गाडीचा इथे सायलेन्सर आहे.
कसानला मोठा सायलेन्सर आहे, डंपरचा असं नाही हो. म्हणजे दिसायला डब्बा, अरे बाबा चांगला वजन आहे, सहा सात किलो वजन आहे याचा. बघा कसं डब्बा बनवलं सायलेन्सरचं डब्बा हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे. सोनार पाड्याला यायचं, सोनार पाडा आणि बोलाचा जे के सायलेन्सरवाला. इथं तुम्हाला सायलेन्सर पाहिजे ते गाडीचं सायलेन्सर इथं बनवून भेटन. आणि जर तुटला असेल तर आपल्याला टाकायचा यो पाईप, याची किंमत बाराशे रुपये बसून बिसून ती देते. तर आता आले गाडी लावलेली आहे, चला आता याला बदली करायची मागे लागून. यो बघा, कोणाला समजातला नसेल ॲड्रेस तर इथं ह लिहिलेला, या ॲड्रेसवर या, तुम्हाला भेटेल लगेच. मी कुठला प्रमोशन नाही करायला आलो, आपली गाडी येऊन आली म्हणून तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. यो बघा अर्धा करला आपला, यो बघा तुकडा झाले, तुकडा दोन तुकडा डायरेक्ट.
व्यवस्थित घेतले
योच पिशा तुकडा शेड बघ कसा बसला. आपलाच काम चालू आहे सायलेन्सरचा, फक्त दहा ते पंधरा मिनिटाचा काम आहे बस, जास्त काम नाही. चला या, आपले संकेतने माझ्यासाठी स्पेशल चहा आणलेला आहे, पण याला एक घंटा लागला. समोर बोलता अपघात झालेला आहे, त्यामुळे तिकडं जाऊन तिथं बघायला लागला ना. मी पण जाऊन बघल्या, पण व्हिडिओमध्ये दाखवणं चुकी जाणार आहे, त्यामुळे मी दाखविलं नाही.
हम्म.
प्रत्येक गोष्टी काय दाखवायचा, खाया पियाचा ठीक आहे, मजा मस्ती
<laughs> नाही रे, ते लेडीजला लागला रे लय ल- आवरा आवरा असा अख्खा घासला रिक्षा डायरेक्ट असं ठो- ठोकली ना, डायरेक्ट पलटी झाली रिक्षा.
सोडला.
डेंजर झाला तो. मला बघून बेकार वाटत होता.
अवघे दहा मिनिटामध्ये आपला काम झालेला आहे. चला आता
तुला काहीच माहित नव्हतं दादा, मी आणले म्हणून आवरं फास्ट काम होतं इथं. नाही तुला काही माहित नव्हतं इथं.
कसला त्या कोणालाच नव्हता माहीत, घबरा कोणालाच माहीत नव्हता, कोणी सगळा ते यानी सगळा नाव कर गॅरेजवाल्याने सगळा आपले.
शोधला मी आतमध्ये, मी घेऊन आलो ना तुला. मी पहिले गाडीच्या उतरलो मग.
हम्म अरे माझं डोलं फुटले आणि
तो तो तिकडे चालला होता पहिले.
हा, आता तिकडे पाठी हॉस्पिटल.
आता ते आता बोलता नाल्याची तिथं पण नाला.
हो, मग आले मला सांगितलं त्यांनी, हॉस्पिटलच्या पुढे ये जरा, इकडे मागे युटर्न मारून.
चला जाऊ दे, आपला काम इथला झालेला, फक्त फिटिंग करायचा बाकी राहिलेला. आणि इथं तुम्हाला माहितीप्रमाणे सांगता, इथं दोनशे ते अडीचशे गाड्यांचं सायलेन्सर बनतात, रिपेअरिंग पण करून भेटतील. अवघे दहा ते पंधरा मिनिटामध्ये इथं रिपेअरिंग करून देतील. आता माझा काम झालेला, फक्त फिटिंग करायचा आणि ईशा घरात जायला निघा.
नोट बघा आपली किती जुनी आहे, कितीची आहे रे बघू. एक हजार रुपयाची नोट आहे. या नोटी आपल्या बंद झाली त्या दोन हजार बाराची नोट बघा. या हल्ली नोटी बघायला भेटत नाही, पण चुकून चुकून बरेच जणांनी ठेवल्या. तसं आमच्या बशीरनी नोट ठेवलेली आहे पुरा बारा दोन हजार बाराची, म्हणजे कमीत कमी तेरा चौदा वर्ष झाली आहे नोटीला. बघा एक हजाराची नोट अशी होती पहिले, आता एक हजाराची नोटच नाही. दोन हजाराची होती ती पण बंद केली. फक्त पाचशेची नोट चालू आहे ना, शंभर दोनशे पन्नास अशा नोटी चालू आहे.
कितना बड़ा था ना पहले का नोट,
मोठी आहे, एक नंबर. ही नोट होती तर पैसा होता.
कितना बड़ा था.
हा करता ना बाबा, हा चला बघला, कामच करता कामच करता. चला.